हां बरं, thank you बरं का, तुमचे धन्यवाद. सर मॅडम नाही तिकडे नाही आलं ना राऊत मॅडम? हां ठीक आहे. कसं जायचं आतमध्ये? अच्छा बरं. नमस्ते सर, मॅडम आहेत का भेटायचं?
हा, दोनच मिनिटं, दोनच.
हां, तुम्ही इथं काय म्हणणार?
शिपाई.
बरं, चिठ्ठी वाटलं तर चिठ्ठी देतो किंवा तोंडी सांगितलं तर चालेल.
नाही, सांगतो, तोंडी सांगतो.
हां, कारण आम्ही खूप वेळ सकाळपासून वाट बघतोय.
होते की सकाळपासून होते की आता मिटिंगला गेलेले ते.
नाही नाही, सकाळी ते परत इकडच्या मिटिंगला गेले ते, त्यामुळे माझं मिस झालं. 2 मिनिटाचं काम आहे फक्त माझं. राऊत मॅडमना सुद्धा भेटायचं होतं, पण त्यासुद्धा माझ्याकडनं मिस झाल्या. मॅडम येऊ का मॅडम? नमस्ते मॅडम, मी मिलिंद जाधव, TV10. प्रोटोकॉलप्रमाणे कल्पना देतो. बॉडी कॅमेरा लावून आम्ही येतोय मॅडम. तुम्हाला मी माहीत आहे, माझ्यावर आमच्यावर भरोसा ठेवा मॅडम.
बरं बरं, बोला.
तुमच्या सहकार्याशिवाय आम्हाला नाही जाता येणार पुढे मॅडम.
बोला बोला सर, काय?
हां, तर तो रोहन सुद्धा आलेला आहे आत्ता, वरच तो आहे. मॅडम कसं माहिती आहे का, आम्हाला म्हणजे ना अधिकारी ना नागरिक कुणावरही अन्याय होता कामा नये, हा आमचा माझा दृष्टिकोन आहे. त्यांना आमच्याकडे तक्रार, रोहन नाही का तो मागं जो आला होता कॅमेरा शूटिंग, हां, तर त्याचं म्हणणं काय की त्यानं असं काय चूक केली की Police वगैरे बोलवले.
रोहन कोण? हा, बर.
तुम्ही सर आमचे अधिकारी आहेत मॅडम, म्हणजे अगदी त्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर अगदी आईसारखे आहात. माझे चुकलं तर मला सांगा, हक्कानं सांगा, आम्ही नाही चूक करणार, आम्ही चूक करण्यासाठी आलेलो नाही आहे किंवा असा त्याचा उद्देश आहे. तर आणि लोकांना म्हणजे मी राऊत मॅडमला सुद्धा ती कल्पना दिलेली आहे आणि जे चुकीचं आहे ते सुद्धा आम्हाला लोकांसमोर मांडायचं आहे आणि बरोबर सुद्धा म्हणजे त्यातनं काय योग्य आहे हे आम्हाला लोकांना सांगायचं आहे.
हं,
तर त्या दृष्टिकोनातनं ती बाईट म्हणजे तुम्हाला सुद्धा कुठल्या प्रकारचा ऑकवर्ड होऊ नये असं बघून आपल्याला ती बाईट टाकायची. तिथं सगळ्यात चुकीचं काय झालं माहिती आहे का मॅडम,
हं,
सुरक्षा रक्षक आता विटकर जो आहे ना, त्याचे म्हणजे त्याच्यावर खूप मोठी हे चालू आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यापर्यंत गेलेले आहे आणि त्याची बाईट सुद्धा मी आज टाकलेली आहे.
हं, हं. बर.
तर ते सुद्धा तुम्ही एकदा बघावं मॅडम. आणि एक नागरिक म्हणून, एक माणूस म्हणून आहे ना, हा प्रॉब्लेम एकदा बोलूया. तुम्हाला बनत असेल तर त्याला असं इकडे बोलतो, तो वर आता बाचल मॅडमना भेटायला गेलेला या. तर असा तो विषय आहे. आइए रोहन भेटो. मॅडम तुमचा वेळ तर घेत नाही ना, कारण सकाळी सुद्धा मी आलो होतो तुम्हाला आणि राऊत मॅडम दोघांना भेटायला. राऊत मॅडम सुद्धा खूप गर्दी होती, त्यामुळे मला तेही काही सांगता नाही आलं. पण एक महिन्यापासून मी त्यांची बाईट म्हणजे भेट मागत होतो.
मॅडम, AC खूप जास्त वाटतंय, कमी करता येईल? बंदच केला आहे. धन्यवाद मॅडम.
तुमचं काय म्हणणं असेल ना ते द्या.
ते आता
माझी VC संपली की मी ते पाहीन आणि मग तुम्हाला वेळ देईन.
येस, जरूर जरूर मॅडम.
द्या, तुम्ही देऊन जा आता माझ्याकडे काय असेल ते.
ऑलरेडी दिलेलं आहे आवक.
त्यांना दिलं काय आणले का आता?
नाही, आवक केलेलं आहे मॅडम.
आवक केलेलं आहे का?
हां, दे ना. हा, गेलो ना घराकडे.
प्रथम
जनमाहिती अधिकारी कोण आहे तुम्हाला कल्पना आहे?
हां, मोहिनी मॅडम.
हं?
मोहिनी मॅडम.
हां, म्हणजे मी नाही आहे ही कल्पना आहे ना?
हां हां हां.
जनमाहिती अधिकारी मी नाही ही कल्पना आहे तुम्हाला?
हं, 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 हं.
अपिलीय अधिकारी कोण आहेत?
परदेशी सर, धनंजय परदेशी.
अपिलीय अधिकारी पण मी नाही आहे ही माहिती तुम्हाला?
हं, हो.
या कार्यालयाचं कार्यालय प्रमुख कोण आहे?
तुम्ही आणि आशा राऊत मॅडम.
दोन असतात का कार्यालय प्रमुख?
आशा राऊत मॅडम, उपायुक्त.
आणि मी नाही आहे ही माहिती तुम्हाला?
तुम्ही हाय पोस्टवर आहात.
नाही.
नाही, त्यांचं काय म्हणायचं आहे?
हे बघा, जनमाहिती अधिकारी मी नाही, अपिलीय अधिकारी मी नाही, कार्यालय प्रमुख मी नाही.
हां
हां, आता या तीन पोस्ट व्यतिरिक्त माझ्याकडून तुम्हाला जी काय अपेक्षा आहे ती बोला.
हां.
हां,
सो सोमवारीच्या वेळेला जेव्हा आम्ही येतो मॅडम, 3 ते 5च्या दरम्यान अभिलेख अवलोकन करण्यासाठी, पूर्वी नोंदवहीसुद्धा नव्हती जेव्हा दत्तात्रय फुले सर
हम्म, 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 हम्म. मग हे तुम्ही कार्यालय प्रमुखांकडे मांडलं असेल ना? माझ्याशी संबंधित जे असेल ते मला सांगा, मी करते त्यावर काय कार्यवाही करायची.
हे त्या की आत्ता नोंदवही जी आहे ना ती नागरिकांना तुम्ही देऊन टाका आणि मग अवलोकनासाठी.
तर ते कार्यालय प्रमुख त्यावर देतील ना डिसिजन. तुम्ही त्यांना भेटला आहेत ना, ते काढतील आदेश. आता मी पण बोलते त्यांच्याशी, असा एक आदेश काढा म्हणून.
ओके.
कारण कार्यालय प्रमुख म्हणून आस्थापना त्यांच्याकडे, मी तर आदेश नाही काढणार, तेच काढणार आहेत.
बरं मॅडम, मी फक्त हां
ओके.
बरं मॅडम, मी फक्त एवढं सांगतो, आजची भेट जी आहे ना, हा उद्देश हा नव्हता, म्हणजे ह्यांना जो माहीत नव्हतं.
हम्म, हम्म.
आम्ही आत्ता बाचल मॅडम यांच्याकडेच आलेलो आहे आणि राऊत मॅडमना फक्त एवढ्यासाठी भेटायचं आहे की CCTV माझं त्यांच्याशी बोलणं झालं. आता हा माझा विषय मॅडम.
CCTV सुरू आहे तिकडे.
हां, तर नाही, राऊत मॅडमच्या केबिनमध्ये स्वतः तर त्यांचा CCTV बंद आहे.
माझा स्वतःचा सुरू आहे असं मला सांगितलंय.
हां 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 नाही नाही, तुमचं तर म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि
आणि हवं तेव्हा तुम्ही कोणतीही हे मागू शकता बॅकअप, मला काहीच अडचण नाही देण्यात.
हां, नाही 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 मॅडम, हे तर खूप छान सांगितलं तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी, हे सुद्धा सांगताय. आता माझी मी भूमिका सांगतोय, मी बॉडी कॅमेरा लावूनच जात असतोय, पण ते प्रत्येक वेळी पोस्ट करतो असं नाही आहे मॅडम. माझा फक्त भूमिका अशी आहे की एका अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये जाताना माझ्यावर कुठलाही खोटा आरोप होऊ नये, हा माझा दृष्टिकोन आहे आणि त्यामुळेच हा आमचा भूमिका आहे आमची ती.
ठीक आहे, दिले ना तुम्ही राऊत मॅडमला, ते काढतील आदेश. मी पण बोलते त्यांच्याशी का असा आदेश काढा एक की जे तुम्ही मागणी केली सोमवारच्या वेळेत त्यांना उपलब्ध रेकॉर्डसाठी.
येस मॅडम, धन्यवाद मॅडम, चांगलं सहकार्य झालं.
Thank you ma'am.
हां,
आमची संच मान्यतेची VC सुरू आहे. मी नेमकी तिकडे गेले होते ना मीटिंगला, त्यामुळे मला अटेंड नाही करता आली, म्हणून मी आता लगेच.
मी समजू शकतो, मी समजू शकतो मॅडम. धन्यवाद मॅडम, यातनं वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आपलं काय नाव साहेब?
अमोल साबळे.
अमोल साबळे साहेब, धन्यवाद. आमचं लक्षात ठेवा आम्हाला आम्ही. हां, चला.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.